बाबू एक घास दे बाईला, एक घास. झोपवशील घे सगळ्यांना.
सगळ्यांचं नाही सांगू शकत, धंद्याला झोपावं लागेल.
का पका. गुड मॉर्निंग मंडळी. तर आज आहे गणपती बाप्पाचा पहिला दिवस. तर सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज कसा काय होतं तो तुम्हाला दाखवीन मी. आमच्या घरी गणपती बाप्पा आहेत अडीच दिवसाचं. यो आला. बोल बाबू, काय बोलतस? Ganpati Bappa morya, Ganpati Bappa morya.
Ganpati Bappa
आणि आता आम्ही वाट बघताव गणपती बाप्पाची. आता थोड्या वेळात गणपती बाप्पा येईल आणि मग तुम्हाला दाखवतो कसा काय ते. वाट बघता गणपती बाप्पाची. इथं मंडळी आमची घरची, तुम्ही बघू शकता. यो मकार आहे आमचा, कसा मकार. यो डान्स चालू आहे सत्यवान नोकरीचा. एक फॅन लावायला तीन दिवस लावलं या कोयत्या फिटरनी. असा फिटर आहे आमचा, इलेक्ट्रिशियन बोलत, सर्टिफिकेट आहे त्याचे का काही कामाचा ना. एक फॅन लावलं त्यांनी तीन दिवस लावलं. फॅन तुम्ही उलट फिरवलं. परकादा पण आले बघायला, तयारी झाली की ना. आणि बघा तुम्ही आता मस्त गणपती येतच आता आपला, दाखवतो मग तुम्हाला. बघा गणपती आलेला आहे आमचा, बघू शकता. मोरया मोरया मोरया. बघा तुम्ही आता गणपती बाप्पाचं आगमन झाले. आई आले घास उतराला बाप्पाचा. बघा कसा आता आई घास उतरत. दोन्ही नानाही आणले गणपती बाप्पाला. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला आता गणपती बाप्पाला मखारामध्ये बसू आपण. आलू आलू
नाही, वो पि- पि- पिरा घालावं लागेल ना.
बघा आता तुम्ही बसवतो आम्ही गणपती बाप्पाला मखारामध्ये आणि बसवलेलं आहे गणपती बाप्पाला मखारामध्ये. बघा तुम्ही कसा झोलणा बनवले आम्ही, झोलण्यान झोलण्यान झोका घेणार गणपती बाप्पा आपला.
यो आई
काय बोलतात बोल, अरे बोलता
नका नका मी काय जा ना, ब्लॉग बंद केलं जरा.
तू बोल ना, काय झाला
नको आता ब्लॉग बंद कर. यो टाकू नको आमच्या मित्राला, लगेच नको टाकू.
काय?
कारण का यो यो टाकशील ना, यो फक्त बसवले दाखव फक्त, बाकी दुसरा काही नको दाखवू. आता पूजा करशील ना तेव्हा टाकते होळीत. आता पिशवी आहे ना याच्या आतमध्ये. हा, समजलं ते दोन मिनिटं. अजून तर टाक.
चालेल चालेल चालेल, यो पण ब्लॉग मध्ये येणार आहे पण शंभर टक्के.
येऊ दे, येऊ दे, चालेल.
मग पब्लिकला दाखवा आधी आम्ही असा हे केला होता.
का माझ्या मागत का लागली तू हात धरून?
बघा तुम्ही भाऊस कसा रेडी झाले. ट्रॉफ्या बघा आमच्या,
आज भवरा जाणार आम्ही, फुल मजा करणार, फुल आम्ही खो खो जाणार इथेशी. पोरा जा, काही ऐकणार नाही इथे, भरपूर मजा करू आम्ही.
आम्ही काठ पण बनवले
एकूच हारला तर त्याला खाटपून बनवले आम्ही साईडला उभरा झोपवाला.
झोपासाठी, आम्ही काठ पण बनवले. पत्ता घेऊन कोण हरल त्याला काठ बी बनवले. एक सिरीज पण भेटणार आहे सध्या. आता तुला काय वाटतं सिरीजचा मानकरी कोण होल? कोयता पीटर होलके? यो आमचा कोयता पीटर. आता आम्ही वाट बघताव बामन तात्याची, बघू शकता तुम्ही. नाना बामन तात्या कधी येणार काय वाटतं?
कधी येणार तर आता काय माहीत. आता कॉल तर केलेला त्यांना, अर्धा तास झाला त्यांना. आता बघूया जीवन भाऊ कधी येतात.
ए जा ना नाना, ये ना.
दमला अजुदा?
दमलो दमलो.
अजुदा, आज कधी जिंकशील तू?
आज अ, अडीच हजार हरल्या गेला कशाला पेटोरीला. आज टार्गेट आहे डबल करायला.
हा, झोपवशील घे सगळ्यांना.
सगळ्यांचं नाही सांगू शकत, धंद्याला झोपवायला लागेल.
का पका जिंकला त्या दिवशी?
त्या दिवशी त्यांनी आम्हाला असं मारलं ना का बैलाला पण कमी मारतात.
हरल त्याला एक खाट बनवले आम्ही झोपाला तिकडं माग. जो पत्त्यान हरल त्याला ही खाट आहे, त्याच्यावर बसायचा. डान्स इंडिया डान्स मध्ये नंबर मारलेला गडी आमचा. पूजा करायला आलेले आहेत भाऊ.
दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः.
पूजा चालू झाली.
ओम वासुदेवाय नमः. प्रद्युम्नम ओम श्री अनिरुद्धाय ओम पुरुषोत्तम ओम अधोक्षजाय नमः. ओम नरसिंहाय नमः. ओम अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम उपेंद्राय नमः. ओम हरे नमः. ओम श्री कृष्णाय नमः. जय जय रघुवीर समर्थ.
आता या बाया ही मॅचिंग साऱ्या लावल्यान बघा. मम्मीसा नानीसा ब्लॉक चालू केले गपरातान मुख्य होतान. आता पूजा होईलच, मग तुम्हाला दाखवतो आरतीची कशी आम्ही झिंगरी पकवादवाला नाना आमचा.
झिंगरी झिंगरी.
पूजेला टाइम झाला, यांना उभं राहून दमल्या ना, आता बसल्यान. बाबू इकडे इकडे ना.
हे आरती बोलून दाखव.
आरती आरती बोले ये.
हे चॉकलेट दे, चॉकलेट.
ओके, एक नंबर आरती. अजून परत एकदा.
आरती झाल्यावर
पूजा झालेली आहे. आता आता आरती चालू करू आम्ही आणि तुम्ही बघू शकता आरती. आरतीसाठी वाजवायला तयार झालेले आहेत माझ्या साथीला नाना. दाखव ना तुझा रिदम दाखव. आता बघा तुम्ही आरती चालू झाल्यावर कसा वाजवतो आम्ही.
देवी गो मोरया
मोरया मी बालकाने
आय माझे कोट्यान कोटी.
मोरया मोरया. झालेली आहे आरती. आता बघू शकता, फुल एकदम मस्त मज्जामध्ये आरती केली आम्ही. बघा प्रज्वल, कसा वाटला आरतीला?
म्हणजे राग राग ए माईक नको द्यावा आमचा.
बघा आता इकडं रागावलेला पोऱ्या.
आरती बोल, आरती बोल बाबू.
सोडून जा.
बोल बाबू,
टाइम झाले उपासाचा.
याला राग आले.
लय वाजलं, दोन वाजलं. भाऊ थोडसा दोन मिनिटांनी येऊन जा, लगेच बारा लागतो या. हे येऊ
लोक बनवतात आणि ह्या याच्यामध्ये
बोला ना, बोला ना.
खूप फरक आहे. लोकांनी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवली, आपण याच्यापेक्षा आणखीन काहीतरी सुंदर असं करून दाखवलेलं आहे. खरं जर बघायला गेलं तर एक वनस्पतीच्या ह्याच्यातून दाखवलं आहे की ऑक्सिजन हा प्रत्येक व्यक्तीला गरजेचा आहे आणि ते याच्यातून तुम्ही साकारलेलं आहे. कसं काय मंदिराच्या मध्ये आणि इतर ठिकाणी सुद्धा बघितलं तर फार मोठं असं सुंदर कार्य इथं दाखवलेलं आहे तुम्ही. अप्रतिम असा मखरची जी सुशोभा तुम्ही दाखवलेली आहे ती खूपच सुंदर अशी आहे. गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया. धन्यवाद, धन्यवाद,
आणि खरोखरच जीवन भाऊंचे आम्ही धन्यवाद करतो का आम्हाला बामण नव्हता उपलब्ध, पण आता सद्गुरूच्या कृपाने ते धावून आले आमच्यासाठी. धन्यवाद. आज घेत.
धन- धन्यवाद भाऊ. इकडं जेवायला चालू केलेला आहे. जेवायला बसलो. वरण भात, पापड, भजे, लोणचा, आलूवडी, मटर पनीर आणि बिरडा असा जेवण आमचा आजचा. आणि सोबत आहे पज्वल. न बघू शकता तुम्ही, आता आम्ही जेवतोय. बारक्या आले. काय बोलशील बारक्या?
काहीच नाही बोलू शकत मी.
बोल ना तू काहीतरी. कसं मकार कसा आहे आपला, बोल.
काय बोलू? खूप छान आहे मग. आपल्या गावात एक नंबर असा
टॉपचा करतो काम.
कार्यक्रम टॉपचाच करतो.
बारक्याला तर माहित आहे.
विषयच नाही.
बारक्या चिन्या नाही नव्हता घे.
नव्हता.
बरोबर आले की?
ए छोट्या सगळं करूया तो म्हणा.
वाट लावली गे.
अरे ह्यो बरोबर आहे. हे आता मकार कमी घेतला.
येता होता अरे मामाशी तुम्ही पाय भरून येता.
तो जरा असा यो इकडे कमी आहे, यो जास्त आहे, समजलं?
ए जेवायला जा ना.
ओके. साईड एक मिनिट थांब जरा. ते हे बघ.
फोटोशूट चालले.
मला इतकंच दे जरा. मकार फक्त नाही घातली.
छोट्या आशीर्वाद ओके.
चल रे चल, नको निसर.
जरा बाकी ना.
बरा आहे की बेटा? खरा सांग, एकदम खरा सांग. वाट लावली गे.
फोटो बघ ना जास्त असं इकडे बघ ना, हे फोटो बघ ना, मला अर्धा घेतलंय, मका जास्त आहे.
आहे फुल आता आता बारक्याचा मोबाईल पोरील.
वाकरत होत आता निघायच नाही.
कसं वाकडं होतं?
आता बरोबर आले असेल.
नाही आलं. यो बरोबर होता, हे जा, यो बरोबर होता बघ.
चार्जिंग एक टक्के. अरे अरे पण एक टक्के चार्जिंग आहे ना.
अरे
अरे छोट्या मी
जर
नाचा तुम्ही नाचा.
गाई संध्याकाळ झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता आता बाहेर पाहुणे आल्या. संदीप महाराज, हिलाल उसाटणे, नाईन गोल ग्रुप आहे हो, पप्पांचा ग्रुप आहे नाईन गोल ग्रुप. नाही तर यो आले ॲस्टेटिक सुमिया पाचशे तेरा. आता ब्लॉग बनवले तर बोल ना काहीतरी.
थांब ना जरा, एनर्जी होते जरा. बाहेरची आता आल्यावर
एनर्जी का एनर्जी काला पाहिजे बोलायला.
बाहेर गेलतो आता जरा आता आहे.
ॲस्टेटिक सुमिया काही येतं ना नुसता जापल. बघू एक घास दे बाईला, एक घास.
ए, ए, इकडे. नाव सांगायला गेला. काय झाला बाबू? काय खाला? कोणचा? मला दे ना परत एकदा अजून. जा जा एक आणजा तुला बायला देशील तोरुसा, तोरुसा देशील म्हणा. परत आमचा बाबू आलेला आहे मला गुलाबजाम भरवाला. बाबू किती गाव? सगळा गाव? मग किती गाव? ठीक आहे, भरो मग तोरुसा. काय झालं बाबू? काय झाला? काला मी तुम्ही भरवला म्हणा. उई उई उई, एक पर्या गुलाब घाला. उई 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 उई. पा मोरया. ही आलेली आहे आत्या, निलजे गावची आत्या. कशी बसले बघा, बघू शकता तुम्ही. इथं मम्मी ना नानीस आहेत, नाही एक मधी नाही आत्या, नाही आई. आहे तू पण ये पोटून, पोटू काढताय आहे. आईला पण घ्या ना, ये ना. ब्लॉग ब्लॉग चालू आहे ब्लॉग. हा ठीक आहे, थांबा. आहे आता हो साईड झाला, तुझं काम झाला. हो निघला, निघली आई साईडला. बोला बोला आता बोला आता बोला आता बोला. आईला मारतो गाईज गाईज गाईज, ही नानी मला मारतो. थांब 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 बाबू मार काशी बाबू. बघा ही ही नानी आमची थोडी चावळलेली आहे. ही जे कुत्री चावले म्हणून ती एरियासारखी करत, बघू शकता. दिवेशचा बर्थडे आहे आज आणि आत्या करत आरती ओवाळत, सगळी जमल्यान बघू शकता. दिव्याला पैसे भरल्यान सात आठशे रुपये. आणि आर्यन बघा कसा खुश झालेला आहे एकदम. खुशी बघा त्याच्या तोंडावरची खुशी.
चला चला start.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Divesh, happy birthday to you.
Happy
चला
Ganpati Bappa.
Morya, Mangal Murti.
मा- मामाने तुला दोनशे दिले आण घे चल. आईला लाजत का? ला- घेतो म्हणा लाजत, लाज वाटत की तुला? नको घेतलं ना अंग नको. हा हा लास्ट इथे. आणि बड्डे बॉयची मम्मा, स्वीट मॉम, कालुंद्री, काळिंद्री मम्मा, कालिंद्री. ही कालिंद्री आत्या आहे आमची, कालिंद्री आत्या. सोन्याना मोन्या आलेला आहे.
नको ना, नको ना टिंगल.
लास्ट तुझी अर्गा माणूस लाजायला लागला का जमल? हा काय बोलू शकते एम बी? एवढे लेट कोण येतं?
मक्कार कडक बनवलं.
मकर तुम्ही का बघलास?
ये आतून.
आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आता खूप लेट झाला आणि खूप डान्स वगैरे केला इकडं सगळ्याही, पण मी जरा बाहेर गेलतो दर्शनाला, त्यामुळं शूट करता आला नाही. तर उद्या फुल धमाल होईल, तर तुम्ही बघा उद्याच्या ब्लॉगमध्ये आता. बस, धन्यवाद, बाय बाय. बाय कर बाबू, बाय.